कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तुम्ही बघत आहे खरं ते चॅनल.
रामकृष्ण हरी.
बरं माऊली, तुम्ही किती वर्ष झाले वारी करताय माऊली?
37 वर्षानं.
37 वर्ष.
हां.
आता तुम्हाला कसं वाटतंय वारीमध्ये?
छान वाटतंय मला, करमत आहे चांगलं. आणि वारीला यायचं म्हणलं की आधी 8-15 दिवसांनी, महिना 15 करमत नाही, इकडं आलं की करमत आहे. कितीही त्रास झाला तर सहन होतो.
बर, अजून काय बाकीचं?
हां. काय नाही, सर्व ठीक आहे, हो.
सगळं व्यवस्थित आहे. बाकी घरचं काय वारीला आल्यानंतर?
घरचं काय, घरचं काय नाही, 2-3 जनावरच, गाईची सेवा करतो मी. पण तिथं 11वीला मुलगा आहे नातू, त्याला मी म्हणलं मी वार येऊन येईपर्यंत शाळा बुडू दे, तुला देव 4 मार्क आगाव देईल, पाणी वैरण करीत राहा म्हणलं गाईला, म्हणून त्याला तिथं ठेवून आलो आहे. हा, इकडं वारीला आलो मी. त्याला म्हणलं माऊली तुला 10 मार्क आगाव देतील परीक्षेत, हां, तू गाईची फक्त वैरण पाणी ठीक कर चांगलं, उपाशी मारून.
अजून तुमची मंडळी जाऊन किती वर्ष झाले?
मंडळी आता 4 महिन्यात वारली आहे. पहिले वारीला होती माझ्याबरोबरच, पण ह्या 2 वर्षांना चालणं गेला, बिमार पडली होती, ते वारली आता ह्या 4 महिन्यात.
बर, तुमचं एवढं 4 महिन्यात एवढं मोठं संकट असून सुद्धा तुम्ही येताय वारीला, मग तुम्हाला दुःख होत नाही का माऊली?
येतो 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 येतो, काय नाही काय नाही काय, उलट आनंद वाटते.
आठवण येत नाही का?
उलट गावाकडं काही झालं तर त्याची काळजी वाटत नाही.
बर,
हां, फक्त आनंद वाटतो जिंदगीमध्ये.
आनंद वाटतो.
हां हां
वा वा वा. बाकी एखादा अभंग बोला तुम्ही चांगला. हा
हां, तेच मग आता मगाचंच म्हणतो. हां हां.
बोला, तुम्हाला जो वाटेल तो बोला. हा, कुठनं आलं माऊली?
मिरज तालुका शिंदेवाडी गाव आहे.
शिंदेवाडी.
सहावं वर्ष आहे माझी, सहावी वारी आहे ही.
सहावी वारी. वा वा वा.
सहावी वारी
हा, कसं वाटतंय वारी?
एकदम बेस्ट वाटते.
बर, तुमचं माऊली?
मिरज तालुका, शिंदेवाडी गाव, शिंदेवाडी गाव.
मिरज तालुका. किती वारी आहे?
सहावी.
सहावीच आहे का? तुमचं माऊली?
भगवान किंगरे, सुलजगाव, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा.
हा हा,
वारीमध्ये मस्त मस्त वाटतं. तालुका जिल्हा बुलढाणा.
बर, ठीक आहे, चालेल चालतंय.
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं. छान आहे, छान आहे.
गोविंद आबासाहेब फिटे, सिंदखेड राजा, तालुका जिल्हा बुलढाणा, राहणार सुलजगाव.
गोविंद. बर, किती वारी माऊली?
पहिली.
पहिली. वा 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 वा, क्या बात आहे, छान. तुम्ही
रामकृष्ण माऊली, मी लातूरहून आलोय.
लातूरहून आले का?
हो,
किती वारी माऊली?
पहिली वारी आहे.
पहिली. वा वा वा, क्या बात आहे, सुरुवात आहे. तुम्ही माऊली?
हा, तिसरी वार आहे, तिसरी.
तिसरी. गाव नाव काय?
गाव आम्ही लातूरच्या.
लातूरचेच आहे. वा वा वा. बर, तुम्ही?
आम्ही पण लातूरचेच आहो. माझी चौथी वारी आहे.
क्या बात आहे माऊली. जरा इकडे या साईडला माऊली.
गणेश कोकले, शिंदेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
सांगली. किती वारी माऊली?
पहिली वारी आहे.
पहिली वारी. वा वा वा, सुरुवात आहे.
बोला मला.
बोला.
वाशिम, वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्ह्याचे का? वा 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 वा.
पाचवी वारी.
पाचवी वारी आहे का? कसं वाटतंय वारीत?
एकदम एक नंबर.
काय दुःख वाटतंय का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. माऊली फक्त फक्त माऊली दिसतात.
काय नाही ना? माऊलीची सेवा व्हायला वा. बरे.
फक्त पांडुरंगाची भेट.
एक नंबर वाटते दादा, एक नंबर.
भांड. हा,
आमची पहिलीच आहे पण एक नंबर वाटते.
बरं वाटतंय ना दादा?
हाव.
आणि तुम्हाला माऊली?
एक नंबर वाटते.
कुठल्या गावचे?
वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्ह्याचे का?
MH 37चे आहो.
हा, क्या बात आहे. कुठल्या दिंडी क्रमांक मध्ये?
संजय महाराज लहान.
संजय महाराज लहान.
दिंडी क्रमांक
क्रमांक सध्या.
दिंडी क्रमांक 87.
87 का? वा. तुम्ही माऊली?
घनसावंगी तालुका, जालना जिल्हा.
हा, जालना जिल्हा.
हा,
किती वारी माऊली?
येतो माऊली.
हा, जय हरी माऊली.
जय हरी माऊली येतो.
दुसरी दुसरी वारी.
हा, दुसरी वारी, क्या बात आहे.
हा.
हे बाळा, तू कुठला?
पळसगाव.
कळसगाव का? किती वारी बाळा?
दुसरी.
दुसरी का? अरे वा वा, सुरुवात आहे बाळा, छान. कोण कोण आलंय तुझ्या संग?
मम्मी पप्पा आले ना.
मम्मी पप्पा आणि
आई आली, आत्या आली, आजी आली.
अरे वा वा वा. हा हा. तुम्ही माऊली?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माझी 18वी वारी आहे. 18.
18वी वारी का? वा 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 वा, क्या बात आहे माऊली. कसं वाटतंय वारीत?
एकदम आनंद.
आनंद वाटतंय ना? काय दुखतंय का? काय माऊलीच्या
हे होतच त्रास होत नाही, काय त्रास काय नाही.
हा,
माऊलीचं नाव घेत राहायचं, चलत राहायचं, कुठलाही त्रास नाही, काही नाही.
क्या बात आहे माऊली.
एवढी पब्लिक आहे.
हा
दोन माणसं घरी आले तर जेवायची सोय होत नाही, कुणीच उपाशी नाही.
हा, क्या बात आहे माऊली.
सगळी आनंदाची वारी आहे, प्रेमाची वारी आहे.
बरं, ह्याच्या गोष्टीवर एक अभंग बोलून जावा तुम्ही.
अभंगाचा गळा बसलाय.
काहीतरी बोला थोडस माऊलीचं नाव काहीतरी.
हं? यांना
चला चला, जाऊ द्या,
म्हणा का ज्ञानोबाचा
म्हणा
आजीला म्हणते, आजी म्हणते, आजीला आजी म्हणते.
बा, चला जाऊ दे तुम्ही. हा बोला बोला की लाजू नका, या इकडे बोला.
या इकडे या.
आपल्याला कसं वाटतंय माई वारीबद्दल आपली काय इच्छा?
काय नाही.
हा.